नमस्कार मंडळी, Rutuja's Recipesमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत इथे अगदी परफेक्ट आणि जाळीदार आप्पे कसे बनवायचे याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. किती प्रमाण घ्यायचं डाळीचं, तांदळाचं आणि त्यामध्ये कोणत्या कोणत्या डाळीचा वापर करायचा आहे हे डिटेलमध्ये मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर अगदी पूर्ण डिटेल आणि टिप्स मी इथे सांगितलेले आहेत, त्यासाठी तुम्हाला इथे हा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर सुरुवातीला इथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि त्याच वाटीमध्ये मी सगळ्या डाळींचं प्रमाण घेणार आहे. तर सुरुवातीला इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि नंतर त्याच वाटीने मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर मी पुन्हा एकदा त्याच वाटीमध्ये उडदाची डाळ घेतलेली आहे, अगदी एक एक वाटीनेच, आणि अगदी अर्धी वाटी इथे मी लाल मसूरची डाळ घेतलेली आहे. तर या डाळीमुळे जरा आप्प्यांना छान चव येते. तर डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर इथे पुन्हा एकदा मी त्याच वाटीने तांदळाचं सुद्धा प्रमाण घेत आहे. तर इथे मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि मी हे एक दिवसा अगोदर सकाळी व्यवस्थित धुवून दिवसभर भिजत घातलेलं आहे. जर तुम्हाला आप्पे उद्या बनवायचे असतील, म्हणजे सकाळच्या नाश्त्यासाठी बनवायचे असेल, तर तुम्हाला आदल्या दिवशी सकाळी तुम्हाला डाळ आणि तांदूळ भिजत घालायचे आहे. किमान 10 ते 12 तास ही डाळ आपल्याला भिजत घालायची आहे आणि संध्याकाळी म्हणजेच रात्री आपल्याला 10 ते 11च्या दरम्यानमध्ये हे आपल्याला तांदूळ आणि डाळ वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपले आप्पे बनवण्यासाठी पीठ तयार होणार आहे. तर आता मी डाळ आणि तांदूळ व्यवस्थित धुवून भिजत घालण्यासाठी ठेवलेला आहे. तर इथे मी सकाळी तांदूळ आणि डाळ भिजवून ठेवली होती. तर आता तांदूळ आणि डाळ हे व्यवस्थित भिजलेले आहे आणि रात्री म्हणजेच मी 10:30 वाजता डाळ आणि तांदूळ हे व्यवस्थित वेगवेगळं वाटून घेणार आहे. तर डाळसुद्धा भिजलेली आहे आणि तांदूळसुद्धा व्यवस्थित भिजलेले आहेत. तर चला आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्वात अगोदर भिजत घातले डाळ वाटून घेणार आहे आणि तांदूळ हे सेपरेटली मी वाटून घेणार आहे.
तर इथे अगदी मी अर्धा कप पाणी ओतून घेतलेलं आहे आणि जास्त आपल्याला इथे पातळ वाटून घ्यायचं नाही आहे. तर इथे मी डाळ व्यवस्थित बारीक वाटून घेतलेली आहे. डाळ ही बारीकच वाटून घ्यायची आहे आपल्याला आणि या पद्धतीमध्ये आपल्याला बेटर करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आता मी त्याच भांड्यामध्ये तांदूळ वाटून घेणार आहे. आणि तांदूळ आणि डाळ हे वेगवेगळं वाटण्याचं कारण काय, तर डाळ ही आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे आणि तांदूळ आपल्याला थोडेसे दाणेदार असं वाटून घ्यायचं आहे. अगदी आपल्याला पातळ किंवा जास्तच बारीक तांदूळ वाटायचे नाही आहेत. जर तुम्ही तांदूळ आणि डाळ ही जास्त बारीक वाटली असेल तर आप्पे इथे आपले जाळीदार बनणार नाही आहे, त्यामुळे इथे आपण ही प्रोसेस केलेली आहे. तर इथे तांदळामध्ये सुद्धा मी अर्धा कप पाणी ओतून घेतलेलं आहे आणि आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये मी तांदूळसुद्धा बारीक करून घेतलेले आहे आणि ते मी आता यामध्ये मिक्स करून घेणार आहे एका पातेल्यामध्ये. आता हे डाळीचं आणि तांदळाचं वाटलेलं जे मिश्रण आहे ते आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी थोडाही सोडा टाकलेला नाही आहे, फक्त चिमूटभर मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकताय व्यवस्थित पीठ छान रेडी झालेलं आहे. तर इथे मी आप्याच्या पिठामध्ये टाकण्यासाठी एक कांदा, थोडंसं चिली फ्लेक्स आणि थोडीशी कोथिंबीर अशी कापून घेतलेली आहे आणि ते मी इथे आप्याच्या पिठामध्ये टाकून घेणार आहे. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हे काही सर्व टाकायचं नसेल तर तुम्ही तसेसुद्धा आप्पे बनवू शकता. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला गॅसवर आप्याचं भांडं ठेवायचं आहे. तर इथे भांडं तापायला सुरुवात झालेली आहे आणि मी थोडं थोडं तेल ओतून घेणार आहे.
तर इथे तेल हे गरम झालेलं आहे आणि तयार केलेलं बॅटर आप्याचं पीठ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे पूर्ण पीठ आपण टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला यावर 15 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम ही मीडियमच करायची आहे आपल्याला. तर इथे 15 मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकताय आप्याची एक साईड शिजलेली आहे आणि आता आपल्याला आप्पे हे एका स्टिकने किंवा एका चमच्याने आपल्याला हे त्याची दुसरी बाजू आपल्याला आता खाली करून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला 10 मिनिटं आपल्याला आप्पे परत एकदा शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे आप्याच्या एका साईडला लालसर असा छान कलर आलेला आहे आणि आप्पे व्यवस्थित एक साईडने छान शिजून झालेले आहेत. तर आता दुसऱ्या साईडने परत एकदा आपण जास्तीत जास्त 8 ते 9 मिनटं आपल्याला पुन्हा एकदा गॅसवर मीडियम फ्लेमवर आपल्याला ठेवायचं आहे. तर इथे 9 ते 10 मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकताय पूर्णपणे आप्पे इथे छान शिजलेले आहेत, छान कलर आलेला आहे. तर इथे आप्याची दोन्ही साईड व्यवस्थित छान शिजून झालेले आहे, छान कलर देखील आलेला आहे आणि आप्पे थोडे देखील आपल्या इथे चिटकलेले नाही आहेत. तर तुम्हीसुद्धा अगदी या पद्धतीमध्ये नक्की आप्पे तयार करा. मी इथे अगदी डिटेलमध्ये प्रमाण कसं घ्यायचं या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि या पद्धतीमध्ये आपले आप्पे तयार झालेले आहेत. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि Rutuja's Recipes या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छान रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.